पूर्णा येथील नगरपालिकेच्या स्वच्छतेचा नियोजनशून्य कारभाराचा नागरिकांना फटका. अस्वच्छतेमुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी करावी लागते कसरत. पूर्णा शहरातील गवळी गल्ली परिसर सध्या अक्षरशः सडलेल्या नाल्यांचे, दुर्गंधीच्या लोटांचे आणि नगरपालिका प्रशासनाच्या गलथान कारभाराचे प्रतीक बनले आहे. मागील तीन महिन्यापासून या भागात स्वच्छतेचे तीन तेरा वाजले असून नाल्या भरून रस्त्यावर घाण पाणी साचलेले आहे. यातून पसरणाऱ्या दुर्गंधीने संपूर्ण परिसर हैराण झाला आहे. नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाच्या वतीने जाणीवपूर्वक दुर्लक्ष आणि नियोजन शून्य कारभारामुळे अधिकारी वर्गाची पाहू नंतर भूमिका यामुळे नागरिकांचा जीव मेटाकुटीला आला आहे. विद्यार्थ्यापासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण या अस्वच्छतेचा बळी ठरत असून मलेरिया, डेंग्यूसारख्या रोगांचा प्रकोप परिसरामध्ये वाढत आहे. गवळी गल्लीतील रहिवाशांनी वेळोवेळी तक्रार करूनही नगरपालिकेने कानाडोळा करण्याचे ध्येय रो राबविले आहे. योजनात्मक पद्धतीने स्वच्छतेचे नियोजन करण्यात अपयशी ठरलेल्या प्रशासनामुळे मुख्य रस्त्यावर साचलेल्या सांडपाण्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांसह वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय, तर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
आमच्याहून मोठे व्हायले आणि आम्हाला काय की पाण्यात ठेवायले. हा, तुम्हाला कळलं ना का मग इकडं गल्लीचे लोक कसे बेमार पडायले, काय करायले म्हणून इकडं?
हां हां आमचे लहान लेकरं बाळ. हां
हा, इलेक्शन यायला तुमचं येतात पाया पडायला इथं, तेव्हा पाया पडतात येऊन, आणि मग नंतर काय तिकडं माणूस मेला तरी बघायला कोणी येत नाही.
हां
तर काय म्हणून येतात मग तुम्ही? तेव्हा पाया पडायला लई येतात लवकर.
स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचा घोषणा आमचा भाग स्वच्छ होतो का, असा सवाल करत नागरिकांनी प्रशासनाला जाब विचारला आहे.
ही दशा आहे रोडची. इथले नगरसेवक आहे हाजी कुरेशी, अजून काय चांदसाब बागवान, त्यांना जाऊन सांगितलं तरी ते काय यायला तयार नाही. आले, पाहून गेले, काय हा करतो करतो म्हणून आज सहा महिने झाले. हीच दशा आहे बा.
दिलेत का?
तक्रारी दिलेले आहे सगळे.
पण तिथं काय प्रतिसाद काय मिळाला नगर
काय आले फक्त यायले, शिव यायला, कर्मचारी यायले, पाहिले, नुसतं चालले.
की नाही?
नाही, कधी नाही.
नगरपालिका अंतर्गत लाखो रुपयाचे स्वच्छतेचे टेंडर देऊनसुद्धा नेहमी अस्वच्छता केली जाते. यामुळे प्रभागातील नागरिकांना अस्वच्छतेमुळे आरोग्य धोक्यात येत आहे.
नुसते वास यायला झोप लागणं झाले रात्रभर लगे.
हां.
काय नालीचं पाणी आलं काय?
हा, नालीचं पाणी पहा ना किती डोस असला त्या दारात.
काय स्वच्छते स्वच्छतेवाले येणार का?
हो, जाय ना काय नाही, चिखल्या व्हायला आता बेंदाडानं त्या.
नगरपालिकेचे लोक येतात का असं विचारा.
हा, दुखणे आल्यावर त्या घरच्या माणसाला.
नगरपालिकेचे कर्मचारी येणार का नाली साफ करायला?
हा, कोणीच येईना झालं.
परिसरातील नागरिकांनी प्रशासनासह लोकप्रतिनिधींनाही धारेवर धरले आहे. या गंभीर प्रश्नाकडे जिल्हाधिकारी यांनी तात्काळ लक्ष देण्याची मागणी परिसरातील नागरिकांसह महिलांनी केली आहे.
हा नाली प्रश्न असून या नालीमध्ये आतापर्यंत झालेली कोंडी, आतापर्यंत होणारा लोकांना त्रास, याच्यापासून लेकराबाळांना होणारा जो त्रास, याच्यापासून बचाव करण्याकरता शासनाकडे शासनाने याच्याकडे लक्ष करून या पाण्याचा काहीतरी मार्ग काढून पब्लिकला एकमेव त्या गोष्टीपासून सुविधा द्यावी हीच माझी विनंती.
तिचं काय झालं?
नगरपालिकेला या अगोदर वारंवार आम्ही दिलेल्या तक्रारी करूनही सुद्धा आतापर्यंत कुठल्याही बाबतीमध्ये शासनाने किंवा नगरपालिकेने याच्यामध्ये लक्ष न घेता दुर्लक्ष केलेलं आहे. करिता याच्यावर लक्ष करू लक्ष घेऊ लक्षपूर्वक विचार करून या गोष्टीचा मार्ग काढावा.
मागणी काय आहे तुमची पुढची भूमिका?
पुढची भूमिका म्हणजे याच्यावरती जी सोल्युशन काढण्याची गरज आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.